हिंगोली लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण व त्यांचे संपूर्ण टीम, कार्यकर्ते, पदाधिकारी हे काल किनवट या मार्गाने प्रचार दरम्यान जात असताना वादळी वारा व पाऊस सुरू असतानाच याच परिस्थितीमध्ये एका पिकअपचा अपघात झाला आणि त्या पिकअपच्या अपघातामधील दोन नागरिकांना वाचवण्याचं यश त्यांना प्राप्त झालं आहे. आणि प्रचार दरम्यान जात असताना अपघातात झालेल्या नागरिकांना त्यांनी वाचवले. यामध्ये माणुसकीचा धर्म त्यांनी सुरुवातीला पाळला. पेशाने ते डॉक्टर आहेत. 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारे डॉक्टर बी डी चव्हाण यांच्या या कार्याला नागरिक उत्स्फूर्त खुश आहेत.
मजूर कामगार मताला चला, शेतकरी कातकरी मताला चला, गावकरी कामकरी मताला चला.
निशाणी विसरू नका. कपाट, कपाट, कपाट. चव्हाण यांना कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
वंचितांच्या हक्काचं कपाट,
गोरगरिबांच्या विकासाचं कपाट.
चला, आपल्या मूलभूत हक्काच्या कपाटाची दारं उघडूया.
हिंगोली मतदारसंघात परिवर्तन घडवूया.
लावणार, रापी सांभाराची चालणार, घनची साडी घालणार, कैची नव्याची बोलणार, बाळासाहेबांची राणी.
हां हां सर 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 जा.